दानवेंच्या ज्या वक्तव्यावरून हा सगळा वाद उभा राहिला आहे, नेमकं दानवे काल म्हटले काय होते, त्यांचं म्हणणं काय होतं ते बघूया.
रडे धंदे करू नका. तुरीचं असं झालं, कापसाचं झालं नाही राव, यंदा साल बेकाराचे, बिलकुल काढून टाका डोक्यातून. हे का तुम्हाला जिथं सरकार आलं त्यानं काय केलं? मग झेडपीला आल्या कशा 22 जागा? आपल्या कार्यकर्त्यांना लढायचं नाही, आता लढायचं आणि पुन्हा काढायचं नाही तुरीचं गोना. ते आम्ही पाहू. सगळी 1 लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा तरी रडतेच चाले. 1 लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा तरी रडतेच चाले. 1 लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा तरी रडतेच चाले. तू जास्त पेपर वाचतो का?
दानवेंच्या या वक्तव्यानंतर शेतकऱ्यांचा संताप झाला आहे. शेतकऱ्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहे, जळगावमधल्या शेतकऱ्यांना काय वाटतं ते जाणून घेतलंय अभिजित पाटील याने.
भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या देखील अत्यंत तिखट अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. नाशिकमध्ये देखील शिवसेनेच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं, प्रतिकात्मक पुतळ्याचं देखील दहन करण्यात आलं. नेमकं जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना या संदर्भात काय वाटतं हे देखील आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत काही जळगाव जिल्ह्यातले शेतकरी आहेत, त्यांना आपण विचारूयात. काय सांगणार, रावसाहेब दानवेंनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल आपलं नेमकं काय मत आहे?
देशाचं शेतकऱ्यांचं कर्जमाफी तर दूरच राहिली, दुसरीकडे शेतकऱ्यांची तूर खरेदी करायची नाही, इतका लाजीरवाणापणा. आणि त्यांनी लोक शेतकऱ्यांना अख्ख्या महाराष्ट्रात शेतकऱ्यांसारखं ते साला म्हणत असतील तर आमच्या मराठी भाषेत म्हण आहे की पाहुण्यांची आम्ही गाढवावरती धिंड काढतो तशी त्यांची धिंड काढण्याची आज वेळ आलेली आहे. आणि त्यांना नैतिकता त्यांनी बाळगावी आणि या सत्तेपासून त्यांनी दूर व्हावं, पदाचा राजीनामा द्यावा आणि त्यांना या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस त्यांनी त्यांना पदावरून अलिप्त करावं आणि त्यांना घरी बसावं. असे नेते महाराष्ट्राला अशुभ न शोभणारे नेत्यांना तुम्ही आज असे पद देऊन ठेवलेले आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अतिशय शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. आणि आज जळगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही रावसाहेब दानवेंचा आज इथे निषेधी करतो.
माझी एक या संदर्भात अशी नीतिमत्ता आहे की आपण सरकार बनल्यानंतर शेतकऱ्यांची व्यवस्था केली पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव दिला पाहिजे आणि शेतकऱ्यांना जे आपल्या मुखातून वाणी आहे ते चांगली निघावी आणि समजून सांगण्याचे प्रयत्न करावे. आपण समजून सांगत नसताना अपशब्द बोलता हे अशुभ व्यक्तीचं काम आहे. पदावर जाऊन असं बोलणं हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे. काय सांगणार, अशा प्रकारच्या वक्तव्याचा आपण कसा नेमका निषेध करणार?
नाही, आम्ही भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रावसाहेब दानवे यांचा सर्व शेतकऱ्यांमार्फत आम्ही जाहीर निषेध करतो की त्यांनी शेतकऱ्यांसंदर्भात अतिशय वाईट परिस्थिती असताना दैवाने दिलं आणि कर्माने नेल्यापेक्षा भाजपने घेऊन गेलं, कारण की देवाने भरभरून पाणी दिलं, काही त्रासही झाला, परंतु भारतीय जनता पार्टीच्या या पदाधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी देखील या maharashtra शेतकऱ्यावरती खूप मोठा अन्याय केलेला आहे. त्यांनी शेतकऱ्यांची फक्त तोंडाची पानं पुसण्याचं काम केलं.
शेतकऱ्याचं स्वप्न पूर्ण झालेलं नाही. तूर खरेदीदारांना तकलीफ देत असते.
शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावी हे सोडून दिलं आणि साले असे प्रश्न वापरतात.
तर रावसाहेब दानवेंनी केलेल्या वक्तव्यामुळे त्यांनी त्वरित शेतकऱ्यांची माफी मागावी, त्याचप्रमाणे या अशा अशोभनीय वक्तव्यामुळे आपल्या पदाचा देखील राजीनामा द्यावा अशा भावना आता शेतकऱ्यांच्या व्यक्त होत आहेत. जळगावहून भूषण पाटीलसह अभिजित पाटील, maharashtra1.
आपण पाहिलं शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. याचवर आता काँग्रेस देखील आक्रमक झाली आहे. उद्यापासून दानवेंविरोधात आंदोलन सुरू करण्याची घोषणा काँग्रेसने केली आहे. याबाबतच विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी बातचीत केली आहे पंकज दळवीने.
काय तुम्ही भूमिका घेणार आहात? उद्यापासून आंदोलन करताय राज्यामध्ये, काय स्वरूप असेल या आंदोलनाचं?
नाही, प्रदेशाध्यक्ष साहेब महोदयांनी जे सांगितलं आहे की ज्या शब्दामध्ये रावसाहेब दानवेंनी शेतकऱ्यांना हिरवलं आहे किंवा जे अपशब्द वापरले त्याच अपशब्दाने त्यांना पदवीने सन्मानित करून त्यांच्याबद्दल त्यांच्या विरोधात एक प्रतिकात्मक मग शेतकऱ्यांच्या वतीने निषेध म्हणून ते आंदोलन सगळ्या राज्यामध्ये आता जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि निश्चितच मला वाटतं ती भावना जी प्रत्येक शेतकऱ्याच्यामध्ये आहे ती उद्या आपोआपच आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
तुम्ही सत्तेत होता तेव्हा अजित पवार यांनी सुद्धा अशा पद्धतीचं एक शेतकऱ्यांच्या बाबतीत वक्तव्य केलं होतं, पाण्याच्या बाबतीत. त्यांनी त्याच्यानंतर त्याच्यावरती भरपूर टीका झाली होती, कारवाई करण्यात आली होती. यांच्यावरती काय कारवाई होताना दिसत नाही आणि तशीच काही कारवाई करावी असं त्यांना वाटते?
नाही, अजितदादांनी तर स्वतः प्रायश्चित करण्याचा निर्णय केला, राजीनामा दिला होता. पण मला असं वाटतं की ती भूमिका उद्या भाजपाचे प्रदेशाध्यक्ष दाखवतील का? इतका कोडगेपणा मी कधी एखादा कोडगेपणा एवढा मी कधी पाहिला नाही. खरं म्हणजे कालच त्यांनी किंवा आज तरी किमान ताबडतोब त्याचं प्रायश्चित म्हणून ताबडतोब राजीनामा देऊन राष्ट्र पक्षाच्या अध्यक्षपदाचा त्यांनी मला वाटतं एक तर माफी मागायलाच पाहिजे आणि त्याचं प्रायश्चित म्हणून पद सोडून मला वाटतं सरळ शेतकऱ्यांच्या करता काही वर्ष मी काम करेल अशी तरी भूमिका जाहीर केली पाहिजे.
दानवेंनी प्रायश्चित्त केलं पाहिजे आणि पद सोडून शेतकऱ्यांसाठी काम करेल ही भूमिका घेतली पाहिजे, अशी काँग्रेसची भूमिका. त्यामुळे विकास सोबत पंकज दळवी, maharashtra1, Mumbai.
Raosaheb दानवेंनी राजीनामा देऊन प्रायश्चित्त घ्यावं अशी मागणी काँग्रेसने केली आहे, तर तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसही आक्रमक झाली आहे. रावसाहेब दानवेंना राज्यात फिरू देणार नाही असा इशारा धनंजय मुंडे यांनी दिलेला आहे. धनंजय मुंडे यांनी ट्विट करून हा इशारा दिलेला आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसही काँग्रेसच्या बरोबरीनं आक्रमक झाली आहे आणि दानवेंना राज्यात फिरू देणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. राजू शेट्टींचं यावर काय म्हणणं आहे तेही पाहूया.
शेतकऱ्यांच्या चेष्टा करण्यासारख्या वक्तव्य जर कोणी करत असेल तर ते चांगलं नाही. आणि मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की ठीक आहे, एकदा तुमच्या आजच्या दिनाच्या भूलभुलायला शेतकरी बोलले, एकदा तुमच्या आश्वासनाला शेतकरी बोलले, पण 5 वर्षातून एकदा निवडणुका येतात, पण एका निवडणुकीवर काय राजकारण संपत नाही आणि 2 वर्षांना पुन्हा शेतकऱ्यांच्या दारात जावं लागणार आहे. अशा प्रकारचे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळणारं वक्तव्य जर व्हायला लागली तर शेतकरीसुद्धा त्याच भाषेमध्ये उत्तर देऊ शकतो, याचं भान वक्तव्य करणाऱ्यांनी सुद्धा ठेवलं पाहिजे.
विरोधकांचं काय म्हणणं आहे, सत्ताधाऱ्यांमध्ये सोबत असलेल्या मित्रपक्षांचं काय म्हणणं आहे ते पाहिलंय. पण आता भाजपचे काही नेते दानवेंच्या मदतीला धावून आले. राम कदम यांचं काय म्हणणं आहे तेही पाहूया.
मराठवाड्यातलेच नेते आहेत अशोक चव्हाण, त्यांनाही माहीत आहे. तेही बोलताना साले या शब्दाचा शब्दप्रयोगाचा उपयोग एक ज्याला आपण लहेजा म्हणतो, ज्याला आपण त्या वाक्याची आपण मराठीमध्ये ज्याला वाक्याचा लवचिकपणा म्हणून काही शब्दप्रयोग त्या विभागातले विशिष्ट शब्दप्रयोग असतात, तसे तेही करत असतील. पण त्यांना देखील हे माहीत असताना सुद्धा की मराठवाड्यामध्ये ही बोलण्याची पद्धत आहे, हा साले हा शब्दप्रयोग मराठवाड्यामध्ये शिवी नसून तो एका वाक्यातला एक अपभ्रंश आहे, असं असताना सुद्धा केवळ इतर प्रांतांमध्ये ती शिवी आहे आणि मग दानवे साहेबांच्या मुखातून हा शब्द आला, असं विरोधी पक्षाला केवळ याचं राजकारण करायचंय. शेतकऱ्यांना विषयी रावसाहेब दानवे साहेबांच्या मनामध्ये प्रचंड प्रेम आहे, आस्था आहे, कारण ते स्वतः शेतकरी आहेत. राजकीय जीवनातली त्यांची 40 वर्षाची प्रचंड मोठी तपश्चर्या आहे आणि शेतकरी म्हणून ते पुढे आलेले आहेत. तर त्याच्यामुळे हा शेतकऱ्यांसाठी शब्दप्रयोग नाही, पण विरोधी पक्षाला याचं राजकारण करायचं.
भाषेचा लहेजा आहे असा बचाव राम कदम यांनी केलेला आहे. भाजपच्या नेत्यांकडून हा अत्यंत केविलवाणा प्रयत्न दिसतोय. पण हे जे सगळं प्रकरण घडलेलं आहे याचं आशिष सर तुम्ही नेमकं विश्लेषण काय कराल?
सचिन, एकतर रावसाहेब दानवे यांचं व्यक्तिमत्व जवळून बघितलं तर राजकारणामध्ये ते गेल्या 35 वर्षांपासून आहेत. दानव्याचेच ते जालन्याचे जवळपास 5 वेळचे खासदार आहेत, एकदा आमदार राहिलेले आहेत, केंद्रात राज्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांचा राजकीय अनुभव खूप मोठा आहे. पण पक्षामध्ये एक गट असा आहे की जो त्यांचं मोठेपण मानत नाही. त्यामुळं ते जरी रावसाहेब दानवे हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष असले तरीसुद्धा छोट्या ठिकाणच्या व्यासपीठावर म्हणजे जालन्याच्या सभेच्या ठिकाणी ते जाताना ते स्वतःचा तोल सावरू शकत नाही आहे. आत्ताचं जे त्यांचं भाषण आहे ते कार्यकर्त्यांसमोरचं भाषण आहे. खास करून भाजपनं ज्या काही योजना शेतकऱ्यांच्या उत्थानासाठी आखलेल्या आहेत त्या संदर्भात बोलताना त्यांची जीभ घसरलेली आहे. पण जीभ घसरली जरी असली तरी इतक्या मोठ्या कुवतीचा, ताकदीचा नेता ज्याला 35 वर्षाचा राजकीय अनुभव आहे, कर्तृत्व आहे, त्यानं इतकं सैल जीभ आपली सोडता कामा नये. ते काय म्हणाले आणि त्यांचं आता काय म्हणणं आहे यामध्ये आपल्याला तफावत दिसते आहे. ते सरळ सरळ त्यांनी शेतकऱ्यांना शिवीगाळ केलेली आहे आणि ज्या टोनमध्ये, ज्या आविर्भावामध्ये ते बोललेले आहेत तिथं त्यांनी शेतकऱ्यांची खिल्ली उडवलेली आहे. खिल्लीसुद्धा शेतकऱ्यांची उडवताना प्रसंग काय निवडलेला आहे तर तुरीच्या खरेदीचा.
1 लाख टन तूर खरेदीला सरकारनं मान्यता दिली तरी हे रडतात शेतकरी, असं त्यांचं म्हणणं आहे. प्रश्न असा आहे की आज शेतकऱ्यांच्या तूर उत्पादक शेतकऱ्यांचा जर का प्रश्न बघितला तर ज्यांनी विकली आहे त्यांचे चुकारे झालेले नाहीत, ज्यांना मार्केट कमिटीकडनं टोकन मिळालेलं आहे त्यांचा खरेदीचा नंबर लागत नाही आहे, ज्यांच्याकडनं खरेदी केली त्यांना चुकारे नाही आहेत. त्यामुळं एवढी मोठी बोंबाबोंब तुरीच्या प्रश्नावरती असताना, शेतकरी ओरडत असताना, बरं तो शेतकरी कोणत्या पक्षाचं लेबल लावून फिरत नाही आहे, तो राज्याचा बळीराजा आहे. अशा वेळी त्याला उद्देशून कार्यकर्त्यांसोबत सुद्धा बोलताना तुम्ही काही नैतिकता पाळली पाहिजे. दानवेंच्या लेखी ती नैतिकता दिसत नाही आणि दानवेंनी जी दिलगिरी व्यक्त केलेली आहे ती भयंकर आहे. ते म्हणतात की हा संवाद कार्यकर्ते आणि एका नेत्यामधला आहे, त्याला तुम्ही शेतकऱ्यांशी जोडू नका. जेव्हा दानवे असं म्हणतात की त्याला तुम्ही शेतकऱ्यांशी जोडू नका आणि या उपरही शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो, ही जी त्यांच्या माफीनाम्यातली किंवा दिलगिरी व्यक्त केलेल्या पत्रातली जी भाषा आहे ती अधिक आक्षेपार्ह आहे. त्यामुळंच रावसाहेब दानवे आता बस झालंय, तुमच्या राजीनाम्याची वेळ आलेली आहे असा सामान्य शेतकरी भाजपला सांगतोय. मुख्यमंत्र्यांनी मौन बाळगलेलं आहे. मी जेवढा काही अनुभव आहे त्यावरनं सांगतो की अशा वेळी मुख्यमंत्री जर का बोलत नसतील, रावसाहेब दानवे यांचा बचाव करत नसतील तर ते अधिक गंभीर आहे. हे प्रकरण एवढा लवकर संपेल असं दिसत नाही. पहिल्यांदा गेल्या 2.5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारच्या विरोधात रस्त्यावरती वातावरण तयार झालेलं आज दिसलेलं आहे. त्यामुळं या भाजप सरकारसाठी ही धोक्याची घंटा आहे आणि त्याची सुरुवात रावसाहेब दानवेंच्या या असभ्य अर्वाच्य वक्तव्यापासून झालेला आहे, याची नोंद भाजप श्रेष्ठी घेतील असं आता दिसतंय.
पण एक प्रश्न इथे असा निर्माण होतो की राजीनाम्यासाठी दबाव वाढेल सरकारवर. विरोधक अजून आक्रमक झालेले नाही, पण शिवसेना आक्रमक झाली आहे. पण शिवसेना राजीनाम्याची मागणी करत नाही, राजू शेट्टी राजीनाम्याची मागणी करत नाही, शिवसेना आक्रमकपणे उतरते. म्हणजे शिवसेनेच्या एकंदरीत आंदोलनांचा नुसता फास ठरतोय का दरवेळेप्रमाणे?
सचिन, थोडंसं ना बारकाईनं विचार केला पाहिजे. गेल्या 2.5 वर्षात काय झालेलं आहे आणि पुढं काय होतंय. एक तर 14 14.5 वर्षांची सत्ता भोगल्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी विरोधी बाकावरती बसलेला आहे. काँग्रेस राष्ट्रवादी भलेही आज संघर्ष यात्रा काढताना दिसले असतील, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते एकत्र येत असतील, पण रस्त्यावर उतरताना हे नेते नेहमी द्विधा मनस्थितीत असतात. आज मुंबईमध्ये राष्ट्रवादीचे सर्व नेते आहेत, कारण त्यांचं एक मोठं अधिवेशन शरद पवार घेत आहेत, पण ज्या संख्येने तिथं रावसाहेब दानवेंचा समाचार खुद्द शरद पवार, अजित पवार आणि इतर नेत्यांनी घ्यायला पाहिजे होता, तो घेतला गेलेला नाही. काँग्रेसचा सुद्धा जो विरोध आहे तो माफीनाम्यापुरती आहे, आंदोलन सुरू करू इथपर्यंत आहे, पण ठोस भूमिका घेताना पहिल्या दिवशी जो कडाडून प्रहार पाहिजे तो होत नाही. याचं कारण आहे मराठा जात.
दानवे हे मराठा आहेत म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते त्यांचा बचाव करू शकतात. हेच एकनाथ खडसेंच्या बाबतीतही दिसलं होतं. एका टोकापर्यंत विरोध करायचा, पण जेव्हा निर्णायक भूमिका घ्यायची वेळ येते तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचे मराठी नेते हे कचरतात. तेच रावसाहेब दानवेंच्या बाबतीत करतायत. शिवसैनिक रस्त्यावरती उतरले आहेत, ते रावसाहेब दानवेंचे पुतळे जाळतायत, पण शिवसेनेचे नेते काय करतायत? ते तर उद्या जाऊन रावसाहेब दानवेंचा बचाव करणार आहे, कारण त्यांना सत्ता सोडवत नाही आहे. त्यामुळे एकूणच काय सर्व रावसाहेब दानवेंच्या पथ्यावरती पडत आहे आणि यामध्ये आता शेतकऱ्यांचं हसू होण्याची वेळ आहे. त्यामुळं ज्यानं त्यानं विरोध करताना सुद्धा विचार केला पाहिजे. हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांना उद्देशून शिवीगाळ झालेली आहे, याचं तरी गांभीर्य विरोधकांनी ठेवलं पाहिजे. सत्ताधारी पक्ष म्हणून जे शिवसेना आज विरोध करते आहे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
म्हणजे एकंदरीतच दानवेंचं हे वक्तव्य नुसतं एक वादग्रस्त वक्तव्य किंवा अपमानास्पद वक्तव्य म्हणून बघता कामा नये, याच्या मागचं राजकारण देखील समजून घेतलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
हे अशा वेळी आलेलं आहे सचिन की आज देशात सर्वाधिक आत्महत्या ह्या महाराष्ट्रात होत आहेत शेतकऱ्यांच्या, आणि या सरकारच्या काळात आत्महत्यांचा दर हा वाढता आहे. या क्षणाला चालू वर्षामध्ये या पहिल्या 4.5-4 महिन्यांमध्ये 1000हून शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. अशा वेळी तुम्ही शेतकऱ्यांची खिल्ली उडवताय, हे खूप ज्याला म्हणूया ना की खेदजनक तर आहेच, पण संतापजनक सुद्धा आहे.
म्हणजे एकंदरीतच भाजपला हे वक्तव्य पुढे महागात पडेल. हे होते कार्यकारी संपादक आशिष जाधव, त्यांनी विश्लेषण केलं आहे दानवेंना नेमकं हे पुढे महागात पडणार आहे आणि भाजपलाही फटका बसू शकतो.